महाराष्ट्रात संमेलन झाली, ज्या गावामध्ये अखिल भारतीय नावाने जे ओळखलं जातं ते संमेलन आहे, तर त्याच गावामध्ये विद्रोही संमेलन सुद्धा होत होतं. आणि यावेळेस ते विद्रोही साहित्य संमेलनाला प्रचंड प्रतिसाद आतापर्यंत मिळत होता आणि कोट्यावधी रुपयाचा खर्च करून जे संमेलन होत होतं त्या ठिकाणी लोक जात नव्हते, त्यामुळे घाबरून ते दिल्लीला पळून गेले आहे असं मला वाटतं. आणि ते लाचार लोक आहेत, ज्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाला बोलायला मिळत नाही तर तेवढं दुःख कोणत्याही साहित्यिकाचं असू शकत नाही आणि त्यांनी बोलण्याचा अधिकार नाकारला आहे हे यातून स्पष्ट होतं. या ठिकाणी मात्र अध्यक्षालाही भरपूर बोलायला मिळालं, पूर्वाध्यक्षालाही भरपूर बोलायला मिळालं, उद्घाटक म्हणू की अनेकांना संधी मिळाली. हे सगळ्यांचं संमेलन आहे, ते विशिष्ट लोकांचं संमेलन, ते अभिजात आहे, हे बहुजात आहे, ते क्लासिकल आहे, हे मासिकल संमेलन आहे.
नाही, तिथे स्वातंत्र्य नाहीये का?
क्या बात, क्या बात.
हा, स्वातंत्र्य कुठे आहे?
हे जनांचं, अभिजनांचं राज्य.
त्यांना फोटो पहा ना, मोदीचा फोटो आहे, फडणवीसाचा आहे, आणखी दोन भुरट्या चोरांचा आहे, पण तारा भवाकांचाच फोटो नाही तिथे, संमेलनाध्यक्षांचाच फोटो नाही आहे तिथे.
हा, yes. नाही, अगदीच आहे.
तुमच्या भाषणामधून एका विशिष्ट समाजावर तुम्ही एक प्रहार केला असं दिसतंय.
कोणता समाज आहे तो?
ब्राह्मण समाजावर भाषा असेल, व्याकरण असेल, त्याबद्दल तुम्ही भरपूर बोलता.
नाही, ब्राह्मणांनी जे नुकसान केलं भाषा, संस्कृती आणि सर्व समाजाचं, त्याचा उल्लेख केला, ब्राह्मणांचा द्वेष नाही केला आणि करणार नाही. ब्राह्मण ही माणसंच आहे आणि माझे जे बहुतेक गुरु होते ते ब्राह्मणच होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल कृतज्ञता भाव माझ्या मनात आहे, आदरभावही आहे. ब्राह्मण जातीबद्दल द्वेष नाही आहे, ब्राह्मण्याबद्दलचा हा द्वेष आहे, द्वेषही नाही आहे, वास्तव आहे.
बाबासाहेबांचं तेच म्हणणं आहे.
हा, ब्राह्मण जातीचा किंवा व्यक्तीचा हा द्वेष नाही.
तुम्ही
सर, आपण.